अर्धकुवारी मंदिरापाशी आम्ही केलेला मुक्काम आणि मग तिथून आम्ही दुसऱ्या प्रवासाला सुरू झाला, दुसऱ्या टप्प्याच्या. आणि बघता बघता चालत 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 आम्ही त्या चेकपोस्टपर्यंत गेलो आणि तिथून मग आमचे मोबाईल असतील, काही सामान असेल, सगळं काही तिथं जमा केलं स्टोर रूमला. आणि मग तिथून आम्ही वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी गेलो. आणि मग गेल्यानंतर त्या ठिकाणी गेलो, तिथं काही आपल्याला काही फोटो वगैरे काढता आले नाहीत. आणि मग माघारी आल्यानंतर आम्ही भैरवबाबांना जायचं ठरवलं. आणि मग काय, रोपवेची तिकीटं वगैरे काढली आणि मग हा बघा रोपवे वरून खाली यायला लागला आहे. आणि मग आम्ही त्या रोपवेच्या लाईनमध्ये उभा राहिलो आणि बघता बघता हळूहळू हळूहळू लाईन पुढं सरकत होते. सुखद अनुभव त्या ठिकाणी रोपवेचा होता की जसं एखाद्या हेलिकॉप्टरमध्ये बसावं, उंच असं जात असताना खालचे दृश्य दिसावे, तसं त्या रोपवेमध्ये बसल्यानंतर आम्हाला वाटत होतं.
हळूहळू
आणि मग काय, हळूहळू रांगेत उभा राहिल्यामुळे एक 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 ग्रुपनं ते सोडत होते आणि आमचा नंबर आला.
प्रेम से बोलो जय माता दी, सारे बोलो जय माता दी.
मस्तमध्ये आम्ही रोपवेमध्ये बसलो भैरवबाबाच्या दर्शनासाठी. आणि मग काय, हळूहळू रोपवेवरती असं चढायला सुरू झालं. आणि मग काय होते ना, अगदी हेलिकॉप्टरमध्ये गेल्याचा आनंद आम्हाला तिथे मिळत होता. आणि खरंच खूप छान अनुभव आहे.
स्पीड आहे याला, स्पीड आहे लय.
आणि लांबून जे दिसतात ना ते माता वैष्णोदेवीचे मंदिरसुद्धा तिथं दिसतंय आणि आजूबाजूची घरं, काही राहण्याची व्यवस्था असणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. आणि मग बघा, हा रोपवेच्या माध्यमातनं आम्ही वरती भैरवबाबाच्या दिशेनं निघालेलो आहोत. आणि काय सुंदर बघा नजारा आहे, मस्त एकदम छान, खूप उंचावरती आहे. आणि आम्ही खाली पाहा पाहिल्यानंतर असं अगदी हे होत होतं, हळूच त्या घरांच्या वरून जाताना हेलिकॉप्टरमध्ये बसल्याचा आनंद मिळत होता. आणि मग आम्ही हळूहळू हळूहळू भैरवबाबाच्या मंदिराकडं प्रस्थान निश्चित केलेलं आहे. आणि खूप आनंद येत होता, खूप मज्जा येत होती. आणि वरून ते पाहताना दृश्य, डोंगर, झाड्या वगैरे वगैरे, घरं आणि खूप खाली छा छोटी छोटी वाटायची. आणि मग असं करता करता आमचा रोपवे थांबला आणि मग आम्ही भैरवबाबाच्या दर्शनाला गेलो. तिथेही काही मोबाईलचा वापर करू देत नव्हते. आणि मग बघा साईडला असणाऱ्या ठिकाणाहून आम्ही त्या पॉईंटवरून पाहिलं तर खाली मंदिर खूप ला खाली दिसत होतं आणि त्याच्या खाली खालून आम्ही चालत आलो होतो. काय खूप अगदी टोकावरती गेल्यानंतर जे अनुभवायला येत होतं ते अविस्मरणीय, कारण खूप उंचावरती जवळजवळ जम त्या ठिकाणच्या जमिनीपासून चौदा किलोमीटरवरती आम्ही गेलेलो होतो. म्हणजे डोंगराच्या शेवटच्या टोकापर्यंत म्हणायला काय हरकत नाही. आणि बा पाठीमागं भैरवबाबाचं मंदिरसुद्धा आपल्याला.